नमस्कार, जय मूलनिवासी. मी Dr. Ulhas Triratne, Bahujan Mukti party जिल्हा प्रभारी कोल्हापूर. आज आपल्यासमोर येण्याचं कारण असं की बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने आमच्या भागामधल्या शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांकडून जो काही त्रास होत आहे त्या त्रासावरती काहीतरी उपाय काढला पाहिजे, याच्यासाठी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने एक आंदोलन निर्माण करण्यात आलेलं आहे. मुळात हा विषय काय आहे हे मी तुम्हाला थोडक्यात समजावून सांगतो. आमचा हा जो कोल्हापूर जिल्हा आहे हा पश्चिम घाटामध्ये येतो आणि पश्चिम घाट जो आहे त्याला युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा दिलेला आहे. वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणजे काय, तर ह्या भागाचं जतन केलं पाहिजे, ह्याचं संरक्षण केलं पाहिजे असं युनेस्को म्हणतं. ह्याच्याशिवाय युनेस्कोने ह्याच भागाला हॉटेस्ट हॉटस्पॉट याचासुद्धा दर्जा दिलेला आहे. म्हणजे जगामध्ये फक्त 8 ठिकाणं आहेत की ज्यांना हॉटेस्ट हॉटस्पॉटचा दर्जा दिलेला आहे, तर त्याच्यामध्ये आमचा हा जो पश्चिम घाट आहे या पश्चिम घाटालासुद्धा हॉटेस्ट हॉटस्पॉटचा दर्जा युनेस्कोने दिलेला आहे. याच्याशिवाय आपलं जे भारतीय संविधान आहे ह्या संविधानामध्ये कलम 48A आणि 51A नुसार इथल्या जंगलांचं संरक्षण केलं पाहिजे, जंगलातल्या प्राण्यांचं संरक्षण केलं पाहिजे, जंगलातल्या वनस्पतींचं संरक्षण केलं पाहिजे, तिथल्या खनिजांचं संरक्षण केलं पाहिजे, ही राज्याची जबाबदारी आहे असं संविधानामध्ये आपल्या सांगितलेलं आहे. आता त्याच ठिकाणी याच ठिकाणी ह्या जंगलामध्ये राहणारा जो माणूस आहे तो सुद्धा एक प्राणी आहे. ह्या माणसाचं संरक्षण केलं पाहिजे, ह्याला जगण्याचा मूलभूत अधिकार दिला पाहिजे असं सुद्धा आपलं संविधान म्हणतं. म्हणजे आपल्या संविधानाच्या कलम 21 नुसार भारतातल्या प्रत्येक व्यक्तीला जगण्याचा मूलभूत अधिकार सरकारने दिलेला आहे, म्हणजे संविधानाने दिलेला आहे. आता इथे बघा, या ठिकाणी थोडंसं कॉन्ट्राडिक्शन होतं. म्हणजे असं होतं की माणसाला तर मूलभूत अधिकार दिलेला आहे जगण्याचा, आता हा जो माणूस आहे आमचा शेतकरी जो आहे हा जर एखाद्या जंगलामध्ये गेला आणि जंगलामध्ये जाऊन जर त्याने एखाद्या झाडाची तोड केली, का तर झाड जंगलातलं तोडलं तर त्या शेतकऱ्याला शिक्षा होते, म्हणजे त्याला जेल होते, त्याला दंड होतो. त्याच ठिकाणी त्याने जर जाऊन जंगलातल्या एखाद्या प्राण्याला मारलं तर मग आणखी जास्त गंभीर शिक्षा होतात, म्हणजे जसं त्याला मोठा दंड होतो, जसं त्याला जास्त दिवसांची जेल होते. आणि ठीक आहे, ते आपल्याला समजू शकतो, म्हणजे ते बरोबरच आहे, कारण की शेतकऱ्याने जंगलामध्ये जाऊन एखाद्या वन्य प्राण्याला मारणं किंवा तिथलं नुकसान करणं हे चुकीचंच आहे, बरोबर आहे, त्यासाठी शेतकऱ्याला शिक्षा होते हेही बरोबर आहे. परंतु त्याच्याच उलट पक्षी जेव्हा एखादा शेतकरी त्याच्या शेतामध्ये असेल आणि त्यावेळी जर एखाद्या वन्य प्राण्याने म्हणजे जंगलातल्या एखाद्या प्राण्याने येऊन जर शेतकऱ्याची त्याच्या शेतामध्ये येऊन जर त्याला मारलं किंवा त्याची जर हत्या केली, म्हणजे चुकून जर त्याच्या हल्ल्यामध्ये तो माणूस जर मृत्युमुखी पडला तर त्याचीसुद्धा शिक्षा शेतकऱ्यालाच होते, प्राण्याला तर काय करू शकत नाही. परंतु हा जो प्राणी आहे हा सरकारची जबाबदारी आहे ना.
बरोबर आहे ना? सरकारने त्याची जबाबदारी घेतली पाहिजे. मग अशा ठिकाणी जेव्हा शेतकऱ्याने चूक केली तर शेतकऱ्याला शिक्षा होते. त्याप्रमाणे जर वन्य प्राण्याने जर एखाद्या शेतकऱ्याची हत्या केली तर त्याच्यामध्ये कुणालाच काय नाही, कुणाला सोयरसुतक नाही. त्या ठिकाणी वास्तविक पाहता त्या वन विभागातल्या अधिकाऱ्यांना, तिथल्या कर्मचाऱ्यांना, इथल्या लोकप्रतिनिधींना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना, ह्या सगळ्यांना शिक्षा झाली पाहिजे, तर त्यांना समजेल की शेतकऱ्याचं दुःख काय. मग हा जो विषय आहे हा अतिशय गंभीर आहे. शेतकरी सगळ्यांना जगवतो, म्हणजे अगदी टाटा बिर्ला अंबानीपासून आमच्या देशात जो भिकारी आहे त्या प्रत्येकाला अन्न पुरवण्याचं काम हा शेतकरी देतो. आणि त्या शेतकऱ्यावरती आज भारतामध्ये आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. ही खूप मोठी गंभीर समस्या आमच्या शेतकऱ्यांची आहे. नुसती शेतकऱ्यांचीच नाही तर संपूर्ण देशाची ही समस्या आहे. आणि तशाच परिस्थितीमध्ये आमच्या भागामध्ये वन्य प्राण्यांच्यामुळे शेतकऱ्यांना जो उपद्रव होतो त्यामुळे शेतकऱ्याला अक्षरशः त्याची शेती टाकून द्यावी लागत आहे. बऱ्याचदा शेतकऱ्यांना दिवसा त्या शेतामध्ये काम करून संध्याकाळी पुन्हा त्याच शेतामध्ये जाऊन राखण करावी लागते, त्याला घरी जायलासुद्धा मिळत नाही. मग आमच्या संविधानामध्ये लाईफ विथ डिग्निटी सांगितले, त्याचं काय झालं? लाईफ विथ डिग्निटी सांगितली ना आम्हाला, मानसन्मानाने तुम्हाला जगता आलं पाहिजे. ते जगताच त्याला येत नाही आहे, कारण की वन्य प्राणी येऊन त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये ते त्याने जे काय पीक पिकवलेलं आहे, 2 महिन्यांचं, 3 महिन्यांचं, 4 महिन्यांचं, 7-8 महिन्यांचं पीक अक्षरशः फक्त त्यांच्या एका तासाच्या फेरीमध्ये गव्यांचा जर एखादा कळप आला किंवा हत्ती आले, अख्खं पीक त्यांचं झोपून टाकलं जातं, पूर्ण नुकसान होतं आणि त्याची नुकसान भरपाईसुद्धा अतिशय तोकडी दिली जाते सरकारच्या वतीने. मग हा जो प्रश्न आहे हा अतिशय गंभीर आहे शेतकऱ्यांचा आणि ह्या प्रश्नासाठी बहुजन मुक्ती पार्टीने आंदोलन निर्माण केलेलं आहे. बहुजन मुक्ती पार्टीने ह्या विषयासाठी 1 लाख लोकांच्या सह्यांचं निवेदन देण्याचं नियोजन आखलेलं आहे. हे आंदोलन टप्प्याटप्प्यांमध्ये होणार आहे. त्याचा पहिला टप्पा 3 फेब्रुवारीला झालेला आहे. 3 फेब्रुवारीला आमच्या जवळपास सर्व तालुक्यांमधून तहसीलदारांना निवेदनं गेलेली आहेत. आता त्याच्या पुढचा जो टप्पा आहे 19 मार्चला आम्ही 1 लाख लोकांच्या सह्यांचं निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांना सुपूर्द करणार आहोत. तर ह्याच्यासाठी आमचे जे कार्यकर्ते आहेत बहुजन मुक्ती पार्टीचे, हे गावागावांमध्ये जात आहेत, तिथे लोकांना हा विषय समजावून सांगत आहेत आणि लोकांच्या सह्या ते घेत आहेत. मग हा जो विषय आहे हा विषय सुटू शकतो, जगात इम्पॉसिबल काहीच नसतं, हा विषय सुटू शकतो, परंतु त्याच्यामध्ये सरकारने पहल केली पाहिजे, सरकारने पुढे येऊन शेतकऱ्यांची समस्या समजून घेतली पाहिजे. ही समस्या सोडवण्यासाठी काय करता येईल ह्याच्यावरती सरकारने उपाययोजना काढली पाहिजे. सरकारला काही सुचत नसेल तर आम्ही त्याच्यासाठी सक्षम आहोत. बहुजन मुक्ती पार्टीचे कार्यकर्ते ह्याच्यावरती योग्य प्रकारचं सोल्युशन देऊ शकतात, जेणेकरून प्राण्यांचंही नुकसान होणार नाही, जंगलाचंही नुकसान होणार नाही आणि शेतकऱ्याचंही नुकसान होणार नाही. याच्यासाठी काय करायला पाहिजे ह्याचा पूर्ण ब्ल्यू प्रिंटचा फॉर्म्युला आमच्याकडे आहे. सरकारला हवं तर सरकारने आमच्या कार्यकर्त्यांशी डिस्कशन ठेवावं, चर्चा घ्यावी. आमचं शिष्टमंडळ जाऊन त्यांच्याशी भेटेल आणि ह्या सगळ्या गोष्टींवरती तोडगा काढता येऊ शकतो. तर <clears throat> ह्या प्रश्नासाठी आमचे जे कार्यकर्ते आहेत हे प्रत्येक गावागावामध्ये जात आहेत. त्या शेतकऱ्यांनी प्रत्येक गावातल्या आमच्या कार्यकर्त्यांना ह्या सह्यांच्या अभियानामध्ये सामील होऊन त्यांना मदत करायची आहे. आणि ह्याच्यासोबतच आपल्या आंदोलनाची भूमिका काय असली पाहिजे हे समजून घेण्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांनी आमच्या कार्यकर्त्यांशी संपर्क करावा. आम्हाला काय नेमकं हवं आहे, आमच्या समस्या काय आहेत, याच्यावरती कसा कायदेशीर पद्धतीने तोडगा काढता येऊ शकतो, हे सगळं आपले कार्यकर्ते त्या शेतकऱ्यांना समजावून सांगतील. निश्चितच तुम्ही ह्या आंदोलनामध्ये सहभागी व्हाल अशी मी आशा बाळगतो आणि तुम्ही माझं ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. जय मूलनिवासी.